श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही लग्नाची हळदीची गाणी म्हणून दाखवते. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. मांडगवाच्या दारी बाई, मांडगवाच्या दारी, सोयऱ्याचा येईर बाई, सोयऱ्याचा येईर. तिग ठेवा ग बाजूईला, तिग ठेवा ग बाजूईला, बंधूचा येईर करा थोरल्या जावईला, करा थोरल्या जावईला, करा थोरल्या जावईला. बंधूच्या आयराव बाई, आयरावर बाई नत, आयरावर बाई नत, आयरावर बाई नत. बघा बंधूची माझ्या रीत, बघा बंधूची बाई रीत, बंधूची बाई रीत, बघा बंधूची बाई रीत. शिजीचा येईर बाई ठेवा ग खुटीवर, ठेवा ग खुटीवर, बाई ठेवा ग खुटीवर. बंधूच्या साडीचा पदर माझ्या ग पाठीवर, माझ्या ग पाठीवर, पदर माझ्या ग पाठीवर, माझ्या ग पाठीवर, पदर माझ्या ग पाठीवर. मांडगवाच्या दारी आयराची ग 16 ताट, आयराची ग 16 ताट, आयराची ग 16 ताट. बंधूच्या आयराची वरमाय पाहते बाई वाट, पाहते बाई वाट, वरमाय पाहते बाई वाट. बंधूच्या आयराची वरमाय पाहते बाई वाट, पाहते बाई वाट, वरमाय पाहते बाई वाट. श्री स्वामी समर्थ.